खरं तर ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसला जो आहे तो इन्कम टॅक्स विभागाने तब्बल 3,567 कोटीच्या करवसुलीची नोटीस पाठवली होती. या आधी सुद्धा जी आहे ती अशा प्रकारची नोटीस आली होती. 2014 ते 2017 या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाने जो आहे तो कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्स भरलेला नाहीये. अशा प्रकारे जो आहे तो या नोटीसीमध्ये अशा 3 नोटीसी ज्या आहेत तो काँग्रेस पक्षाला पाठवण्यात आलेला होता. खरं तर याआधीच जो आहे ते ईडी कडनं काँग्रेसची जी बँक खाती आहेत ती सुद्धा गोठवण्यात आलेली आहे. त्यामुळे काँग्रेसची जी आहे ती लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती ईडी कडनं मोठी आर्थिक कोंडी करण्यात आलेली आहे. दरम्यान या संदर्भात जे आहे ती या नोटीस नंतर काँग्रेस पक्षाने जे आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि आज त्यावर जे आहे ती महत्त्वाची सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये जे आहे ती काँग्रेसला जे आहे ते निवडणुकीच्या तोंडावरती कुठेतरी दिलासा मिळालेला आहे आणि कर वसुलीबाबत जे आहे ते केंद्र सरकार आता मवाळ झालेलं आहे असंच म्हणावं लागेल. कोर्टासमोर जे आहे ती काँग्रेसकडनं काँग्रेसचेच नेते आणि ज्येष्ठ विधिज्ञ अभिषेक मनु सिंघवी यांनी जी आहे ती या संदर्भात बाजू मांडली. खरं तर याआधी काँग्रेस पक्षाने 135 कोटी रुपये जे वसूल जे आहेत ते करण्यात आलेले आहेत आणि यावेळेस मनु सिंघवी यांनी असं सांगितलं की काँग्रेस हा जो आहे तो एक पक्ष आहे, ती कुठली नफा कमवणारी संस्था नाहीये. त्यामुळे अशा पद्धतीने जे आहे ते लोकसभेच्या तोंडावरती केंद्र सरकार जे आहे ते काँग्रेसला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत. खरं तर याआधी जो आहे तो एक पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी भाजपवरती आरोप करताना भाजपने कधीच जो आहे तो इन्कम टॅक्स भरलेला नाहीये, मग त्यांच्यावरती ईडी का कारवाई करत नाही, काँग्रेसवरतीच फक्त का कारवाई करतंय, अशा पद्धतीने जो आहे तो काँग्रेसला संपवण्याचा जो डाव आहे तो केंद्र सरकारचा आहे, परंतु काँग्रेस कधी संपणार नाही असंच जे आहे ते मल्लिकार्जुन खरगे म्हणाले होते. त्यामुळे कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती ईडी कडनं काँग्रेसवरती जे आहे ती काँग्रेसची कोंडी करण्यात येत होती, परंतु सुप्रीम कोर्टाने मात्र जे आहे ती आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने या संदर्भात मोठा दिलासा जो आहे तो दिलेला आहे आणि या संदर्भातली महत्त्वाची सुनावणी जी आहे किंवा या प्रकरणाची सुनावणी जी आहे ती 24 जुलैपर्यंत पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्यामुळे तोपर्यंत जे आहे त्या देशात सार्वत्रिक निवडणुका ज्या लोकसभेच्या पार पडणार आहेत त्या निवडणुका होतील आणि त्याचमुळे जो आहे तो या संदर्भात काँग्रेसला मोठा दिलासा मिळालेला आहे असं म्हणता येईल.